नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Artificial intelligence आता केवळ संशोधनपुरते मर्यादित राहिले नाही, तर त्यापुढे जाऊन प्रशासकीय कामातही ए आयने हस्तक्षेप केला आहे. अल्बेनिया देशाने काही दिवसांपूर्वी सरकारमधील भ्रष्टाचार रोखण्यासाठी ए आय मंत्र्याची नियुक्ती केली होती. आता या ए आय मंत्री गर्भवती असल्याची माहिती अल्बेनियाचे पंतप्रधान एडी रामा यांनी दिली आहे. ए आय मंत्री diella लवकरच त्र्याऐंशी ए आय मुलांना जन्म देणार असल्याचं एडी रामा यांनी सांगितलं आहे. ही त्र्याऐंशी मुलं सदस्यातील समाजवादी पक्षाच्या प्रत्येक सदस्याचे सहकारी म्हणून काम करतील. बर्लिन येथे ग्लोबल डायलॉगमध्ये बोलत असताना एडी रामा म्हणाले, आज आम्ही diella बरोबर एक मोठा धोका पत्करला आहे. diella पहिल्यांदाच गर्भवती राहिली असून त्र्याऐंशी मुलांना जन्म देणार आहे. या ए आय मुलांचे काम काय असणार याची ही माहिती पंतप्रधान एडी रामा यांनी दिली आहे. ते म्हणाले, संसदेच्या अधिवेशनात सहभागी होणाऱ्या प्रत्येक सदस्याबरोबर हे ए आय सहाय्यक म्हणून काम करत असतील. ते घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींची नोंद ठेवतील आणि सदस्याच्या सदस्यांना तशी माहिती अवगत करून देतील. या मुलांकडे आईप्रमाणेच ज्ञान असेल. एखाद्या ए आय अधिकृतपणे सरकारी मंत्री म्हणून नियुक्त करणारा अल्बेनिया हा पहिलाच देश ठरला आहे. diella ही कोड आणि पिक्सेलने बनवलेली आहे. दोन हजार सव्वीसच्या अखेरपर्यंत ही प्रणाली पूर्णपणे कार्यरत होईल असा रामा सरकारचा अंदाज आहे. diella या वर्षाच्या सुरुवातीला ई अल्बेनिया सार्वजनिक सेवेत व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून दाखल करण्यात आलं. अकरा मे रोजी झालेल्या संसदीय निवडणुकीत एकशे चाळीस पैकी त्र्याऐंशी विधानसभा जागा जिंकून रामा यांच्या समाजवादी पक्षाने सलग चौथ्यांदा सत्ता स्थापन केली. पक्ष एकट्याने राज्य करू शकत नाही, बहुतेकदा कायदे पारित करू शकते, परंतु संविधान बदलण्यासाठी त्यांना दोन तृतीयांश बहुमत किंवा त्र्याण्णव जागांची आवश्यकता आहे.